स्थिती असेल भविष्यात?
बघा, भारतीय जनता पक्षाकडे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या devendrafadnavis साहेबांच्या कामाला प्रभावित होऊन आणि ज्या पद्धतीने आमचे बावनकुळे साहेब आणि रवी चव्हाण साहेब पक्ष बांधतायत, संघटन वाढवतायत, त्या दृष्टिकोनातून आता सगळे अन्य पक्षाचे सगळे कार्यकर्ते जरा प्रभावित होत आहेत प्रभावित होत आहेत आणि आमच्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतोय. शेवटी ह्या देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पक्षाचे आहेत, मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, सगळीची सगळी ताकद आज भारतीय जनता पक्षाची असल्यामुळे कार्यकर्त्यांचा पहिला चॉईस हा भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रवेश आजही दिसत आहेत आणि उद्या पण दिसणार आहे. यादी फार मोठी आहे, तुमच्या फोनमध्ये बॅटरी संपेल एवढी मोठी यादी आहे. फक्त टप्प्याटप्प्याने आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये जाऊन आमचा संघटन पर्वाच्या अंतर्गत जे आमचे दौरे आहेत त्याप्रमाणे पक्ष प्रवेश घेतोय.
कोकणामधील अ- अनेक आमदार पण आणि भास्कर जाधव पण नाराज पाहायला मिळत आहेत. त्यांनी तर थेट नाराजी व्यक्त केलेली आहे.
असं शेवटी असं आहे की आज ज्याप्रमाणे महायुतीचं सरकार काम करत आहे, ज्याप्रमाणे devendrafadnavis साहेब काम करत आहे, आता त्या बंद झालेल्या, गंजलेल्या, सुकलेल्या उबाटामध्ये राहणार कोण? ते दुकानामधला मालक संपलेला आहे, दुकानाचा जो मालक आहे तोच पुरा संपलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता काहीच उरलेलं नाही आहे. त्या बंद दुकानामध्ये, गंजलेल्या सुकलेल्या दुकानामध्ये राहणार कोण? म्हणून प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने भविष्य शोधतोय. आणि भारत आणि भास्कर जाधव एवढे सिनियर असताना पण जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव द्यायचं जेव्हा वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेचंच नाव पुढे केलेलं आहे. म्हणजे भास्कर जाधवांना तिकडे सतरंजाच उचलायचे आहेत आणि म्हणून त्यांना आता नाराजगीशिवाय दुसरा पर्यायच राहिलेला नाही आहे. एवढे आठ आठ नऊ नऊदा निवडून आल्यानंतर जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव आता पुढे करायचं होतं तेव्हा आदित्य ठाकरेचं नाव पुढे केलेलं आहे. म्हणून आता भास्कर जाधवचं तिथे इनिंग संपलेली आहे. फक्त आता तिथून आपल्या आजूबाजूच्या सतरंजा उचलणं, मोबाईल बिबाईल उचलणं एवढं काम राहिलेलं आहे. आणि म्हणूनच आता तुम्हाला नाराजगी वाढत असताना दिसणार आहे. aditythakre देशामध्ये राहुल गांधी जसं भाजप भाजप वाढवतोय तसंच राज्यामध्ये aditythakre राहुल गांधीचाच रोल प्ले करतोय, खेळतोय. आमच्याकडे पण महाराष्ट्र व्हर्जन ऑफ पप्पू आहे, त्याचं नाव आहे aditythakre.
साहेब, उद्या आंगणेवाडीचं पहिल्यांदा.
निश्चित पद्धतीने आहे, पण तेवढी जबाबदारीची पण जाणीव आहे. जवळपास दीड ते पावणे दोन लाख भाविक उद्या आंगणेवाडीच्या इथे येणार आहेत, आई भराडीचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे की सगळं नियोजनबद्ध सगळं झालं पाहिजे, कुठेही अनुचित प्रकार घडता कामा नये, लोकांना येण्या जाण्यामध्ये त्रास होता कामा नये आणि त्याची सगळी काळजी जिल्हा प्रशासनाने, स्थानिक आमदार निलेश राणे साहेबांनी आणि मी स्वतः सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून आम्ही आहोत. मला विश्वास आहे की उद्या भाविकांचा जो काही दर्शनाचा पूर्ण प्रवास आहे तो सुकर होईल.